मित्रांनो, आज जे कोरेगावचं मैदान झालं तर हे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते पुसेगाव शेजारचे एक गाव म्हणजे कटगुण गावच्या पुष्पानं. एका डोळ्याला पट्टी बांधतात ते बैल खाली नेताना आणि बरेच वर्ष झाली बैल चांगला पळतोय, पण तरीसुद्धा पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत आणि जाईल त्या मैदानात गट पास करतोय आणि सेमी पण विशेष म्हणजे कडनं पास करतोय सेमी. आणि खरंच वाटलं की आज या बैलाची मुलाखत घ्यावी. बरेच दिवस मालक म्हणत होते पुष्पाची एकदा तरी मुलाखत घ्या. चला तर मग मुलाखत चालू करूया.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रुपेश शिवाजी गायकवाड, गाव कटगुण.
काय आनंद आहे आज फायनलचा गुलाल घेतलाय.
हो.
विशेष म्हणजे सेमीनं कडनं पळून पब्लिकनं काय सांगाल?
हो, कडनं पळून चांगली गाडी पळाली.
बर
बऱ्याच मैदानात कडनं कडनं पळते.
बर,
आज पण कडनं पळून सेमी काढला. गटात चांगल्या गाड्या होत्या सेमीला आणि कडनं बैलानं तोंडा निकाल घेतला.
हा, एवढं पळतोय, जीव तोडून मालकासाठी पळतोय, तरी पण अडचणी काय काय सांगाल? म्हणजे जाईल तिथं अडचण आहेच.
अडचण म्हणजे हाय, म्हणजे थोडीफार आता जे टॉप टॉप बैल आहेत ते वाले देत नाही ते, त्यामुळं आपलं मग 2 नंबर 3 नंबरचे बैल घेऊनच गाडी बांधून त्याच्यावर गाडी बांधायला लागते.
बर बर
गाडी बांधून पण तो राहतो फायनलला, पळतो आमच्यासाठी तो पळतो,
बर, नाराज नाही करत.
नाराज नाही करत, कधी नाराज नाही करत. त्यामुळं
आज पण मला वाटतं गाडी बांधूनच होती
हो, गाडी बांधूनच गाडी गाडी ते तिन्ही फेऱ्या त्याला गाडी बांधावीच लागते, 100% बांधावीच लागते.
100% बांधावीच लागते.
व जरी म्हणजे आता आपल्याला टॉपचा बैल असा भेटलाच नाही की आपण गाडी बांधून पळवू शकतो, त्यामुळे 2-3 नंबरातले आपण बैल 2-2 फेऱ्याची बारकी वासरं घेऊन पण फायनलला राहिला आहे.
बर, बरोबर, म्हणजे तेवढी धमक आहे त्यामध्ये.
तेवढी धमक आहे. गाडी पुढच्या 200 फुटात गाडी ओढून लावतो का तर लावतोच.
शरीरयष्टी बघितली, शिंगाची रचना झाली, तब्येत झाली, एकदम एकदम मेंटेन केले. म्हणजे पूर्ण असं म्हणतात ना ते बॉडी बिल्डरची बॉडी कशी असते त्या पद्धतीचं वाटते. काय सांगाल म्हणजे कशा पद्धतीने त्याचं आहार वगैरे कशा पद्धतीने असतो, डाएट वगैरे?
आहार रेग्युलर पेंड असतो, जे समृद्ध कॅटल फीड आहे त्याचा आहार चालू आहे.
बर बर
आणि व्यायाम म्हणून आम्ही त्याला टायराला चालवतो.
बर,
घरचे जो बैल आहे त्यासोबत, हा घरचाच आहे तो हा तो घरचा बैल सुलतान आहे.
हा घरचाच आहे का? नाही का? बर, हां हां,
सकाळ सकाळच आम्ही त्यांना व्यायाम देतो.
मग दोन्ही बैलांना फेरे वगैरे असतात?
फेरे नाही, फिरायला नाही जात आम्ही.
बर,
आम्ही आपलं 1000 फूट रान रोटरला आहे, तयार केलेला आहे आणि ट्रॅक्टरचा मोठा टायरच दोघांना ओढायला होतो.
त्याचा फायदा कसा होतोय दम वगैरे लागण्यात?
दम लागत नाही. पळून जरी बैल आला तरी पूर्णपणे धाप लागत नाही, काय नाही.
बर,
मैदानाला जायच्या आधी 2 दिवस फक्त आम्ही आराम देतो त्यांना, नाहीतरी ज्यावेळी मैदान लांबणीवर असेल तेव्हा आम्ही त्यांना टायराचा व्यायाम देतो.
साधारणतः किती म्हणजे किती फूट चालवता टायर बांधून वगैरे असं काय असते का काय?
नाही, असं 10-12 राऊंड काढतो आम्ही रेग्युलर.
हा, बर,
जरी मैदान जास्त लांबणीवर असेल तर मग 10-15 राऊंड जास्त काढतो आम्ही.
हा, किती सेकंदात पार करतो? समजा हजार फुटाचा पल्ला असेल, किती सेकंदात साधारणतः पार करतो म्हणजे?
नाही, आपण टायर बसून हे करतो ना.
नाही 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 नाही, जर समजा मैदानात सेकंद मोजले का कधी असं?
हां, कसं नाही, नाही कधी मोजलं नाही सेकंद.
नाही का? बर, तरी आज मुशरफ ड्रायव्हर होते, काय सांगाल ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल, कारण नानांचं पण मार्गदर्शन असते आणि मुशरफ बद्दल काय सांगाल?
हां, हो, मुशरफ जेव्हापासनं पहिल्या फेऱ्यापासनं आजपर्यंत गाडी त्यानं आणलेली आहे.
बर
मग जेव्हापासून आम्ही आदतपणापासून त्याला चालू केला तेव्हापासून मुशरफ ड्रायव्हर पहिल्या एक सुरुवातीपासून तोच आहे आणि तोच कायम गाडी आणतो.
बर. हां, कुठून घेतलेला?
हा पुसेगाव यात्रेत ज्या म्हैसूर गाडी येते त्यातून घेतलेला आहे वासरू.
बर. किती रुपयाला घेतलेलं त्यावेळी?
30,000 रुपयाला फक्त घेतलेलं.
30,000 रुपयाला घेतलेलं. आता एवढं पळतंय म्हटल्यावर मागणी पण जोरात येत असतील, भरपूर मागणी येत.
मागण्या होत्या त्या, पण ते जास्त करून त्या त्याच्या ताप देतो, त्यामुळे आम्ही जास्त करून घरीच ठेवला आहे.
हां बर.
जास्त आम्ही विकण्याचा अजून काही विचार केला नाही.
तर मागणी कितीपर्यंत आली मॅक्स मागणी आत्तापर्यंत, म्हणजे सगळ्यात जास्त मागणी अशी?
11 लाख रुपयापर्यंत मागणी आलेली, पण नाना म्हणले आपल्याला तो विकायचा नाही.
बर. हां,
नाना नियोजन करतात, त्यामुळे नाना म्हणले नाही विकायचं, तर आपण म्हणलं नाही विकायचा.
आज कोणासोबत पडलाय?
आज बादल होता बाकरवाडी, माधाभावांचा बादल आहे.
कुठलं? बर बर.
ह्या आधी पण पेडगाव मैदानात गाडी फायनलला राहिलेली,
पेडगावला किती नंबर केलेला तिथे?
तर 4 नंबर गेला.
4 नंबर केलेला. काय सांगाल जोडीची वैशिष्ट्य कशी वाटली, कशी काय?
चांगल्या गाडी ते तळाला तो पण साथ देतो आणि तोंडाला ह्यो गाडी ओढून काढतो, त्यामुळं नर्मादी गाडी जुळलेली आहे.
हां बरोबर.
त्यामुळं दुसऱ्यांदा पण हा
बादल पण क्वालिटी पळतोय, म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाल आहेच, नाव ऐकायला भेटतं. लहानपणी घेतलेला का किती वयाचं असताना घेतलेलं?
लहानपणी 9 महिन्याचा होता तेव्हा घेतला.
9 महिन्याचं असताना.
हा, आदतमध्ये अवघी 5 मैदान खेळलोय आम्ही.
बर.
आदतमध्ये त्याला आम्ही जास्त पळवलाच नाही, त्यामुळे त्याचं स्पीड आत्ता टिकून आहे.
आता टिकून आहे एवढं.
हा,
आता किती दाती झाला आता?
आता चौथा आहे तो, 4 जाती झालाय.
चौथा झाला. ती स्पीड टिकून आहे, म्हणजे आदत वयामध्ये फक्त 10 मैदान खेळले.
ती स्पीड 5च.
5च. बर.
हा, त्यात पण 4 मैदानात गट काढला आणि नंतर जास्त आम्ही पळवत नव्हतो.
हा
महिन्यातनं एक मैदान नेत होतो, गट काढून माघारी येत होतो.
हा
आणि दुसरा झाल्यापासून जी गाडी बांधतो या दुसऱ्यापासून इतकं स्पीड वाढलंय त्याचं, ती गाडी बांधलेली अजून सोडलीच नाही. मग त्या पद्धतीत अजून बैल भेटलाच नाही आपल्याला.
बर. तरी हा
बऱ्याच जणांना मागितलं बैल, पण देतो देतो करतात पण देत नाही ती.
बर. आतापर्यंत मला वाटते जाईल त्या मैदानात फायनल गट वगैरे पास करतोय, पण गुलाल किती झाले आता सीझनला, कुठले मैदान झाले?
ह्या सीझनला बघा 9 गुलाल झाले आणि ह्यो आजचा 10वा गुलाल.
हा बर.
पेडगावचं मोठं हिंद केसरी असेल त्याला राहिला, दोन्ही पेडगावचे मैदान राहिले,
हम्म.
विंगला राहिला, वांजोळीला राहिला, खरसुंड्याला राहिला, माळशिरसला राहिला आणि कोरेगाव.
बर. मग त्या भागातली सगळी खटाव माळशिरस भागातली सर्व मैदान केली, जिंकली त्याने.
हो, खटाव चारी बाजूला, इकडं कराड असेल, इकडं आटपाडी भाग असेल, माळशिरस भाग असेल, कोरेगाव भाग असेल.
बर. कोणत्या खांदी पळतो म्हटलं?
उजवीनं एक खांदी बाहेरनं फुल फुल.
बर. करंट लय आहे वासराजीत, कारण बघितलं तेव्हा म्हणजे तापट असते एकदम.
हो, करंट फुल आहे.
बर
घरी गेल्यावर शांत असतो, पण मैदानात आल्यावर त्यावेळेस जास्त ताप देतो आहे, म्हणजे फुल करंटवर असतो.
बर. हा, तरी काय अवघड जातं का सांभाळायला वगैरे, म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे एवढा तापट आहे तो आणि मैदानात आणताना किंवा बाकीचे जे आता तुम्ही टायर बांधून सराव घेता, जरा अवघड पडतं का थोडंफार?
नाही, फक्त मैदानात आल्यावर तेवढा रागीटपणा करतो.
हां.
घरी असल्यावर काही करत नाही. घरात आई असते, आजी असते, आजीला पण काही करत नाही, आईला काय करत नाही. एका कासऱ्या म्हटलं तरी आत बाहेर येतो ह्यो.
बर.
फक्त मैदानात आल्यावरच त्या रागीट स्वभाव तो त्याला दाखवतो.
तर पण कोण म्हणणार नाही की एका कासऱ्यावर हा बैल म्हणजे नियंत्रणामध्ये येऊ शकतो, कारण मी बघितलं मागाशी नुसतं समोर थांबलं तर अंगावर आला तो.
हो, मैदानात आल्यावर रागीट स्वभाव, घरी गेला की एकदम शांत असतो, मारत नाही काय नाही.
हां. बर.
एका कासऱ्या म्हटलं तरी घरात चपरातनं बाहेर राहत होतो.
विठ्ठल नानाच्या नियोजनामध्ये पळतो, तर काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे कशा पद्धतीने नियोजन असते, चर्चा कशा पद्धतीने असते?
हो, ते मुश्रफ ड्रायव्हर नाना आणि कराडचे रविभाऊ ती तिघंजण पायरा करतात.
हा. बर.
कुठला बैल घालायचा, कुठल्या मैदानाला कसं पळायचं, ते सगळं नियोजन तेच करतात.
हा.
आम्ही फक्त घेऊन जातो, बाकी सगळं जे कमी कमी असेल तिथं ते पूर्ण भरून काढतात ते.
100%.
हो,
काय सांगाल नानांबद्दल, काय सांगाल?
नाना म्हणजे नाना एक टॉपचंच आहेत.
हा.
जिथं आपली बुद्धी चालायची बंद होती तिथं त्यांची चालायची सुरुवात होती. त्यामुळे कुठल्या मैदानात कसा पायरा करायचा, कुठला बैल घालायचा, हे सगळं नियोजन त्यांना परफेक्ट माहीत असतं.
बर.
त्यामुळे आज यो बैल एवढा टॉपला त्यांनी नेलाय.
आता भवितव्यामध्ये कसे काय नियोजन कसे असणार आहेत? आता तुमच्याच गावच्या शेजारचं मैदान आहे पुसेगावचं, कशी तयारी सुरू आहे आता?
हो, चालली पुसेगावची तयारी.
हा.
नानांनीच पायरा केलेला आहे.
बर. पायरा कसा आहे, टॉपचा दिसेल काय कसं काय?
ते आता नानांनाच माहिती आहे. अजून आम्ही बैल पण बघितला नाही. तो नाना म्हटलं जेव्हा जोटाखाली येईल तेव्हाच तुम्ही बैल बघा.
बर. हा, तेव्हाच कळेल, म्हणजे तुम्हाला पण माहित नाही की.
हा, तेव्हाच आम्हाला पण माहित नाही बैल कुठला आहे तो.
बर. दादा आहेत आपल्या समोर, त्यांनी जो वासरू घेतलेलं आज एवढं नाव करते.
9 महिन्यात घेतलं होतं. म्हणजे नाव म्हणजे त्यानं लय नाव केलं आमचं बैलानं, त्यामुळे बैल आम्ही काय देणार नाही.
हा. हा.
आणि कसं होतं, आम्ही आपल्या मध्ये एवढ्या ह्याच्यात शेती करून आम्ही बैलाचं हे करतो सगळं नियोजन.
बर.
ते नाना सगळं नियोजन करतात, आम्ही आपलं बैल घेऊन जात होतो.
तरी पुष्पाचे एक वैशिष्ट्य आहेत की पुष्पा म्हणजे डोळ्याला बांधून त्याला खाली न्यावं लागते तुम्हाला, कारण एवढा तापट आहे स्वभाव.
हो, डोळा बांधून खायला न्यायला.
आता मी मगाशी बघितलं, सेमीला खाली झोपायला चाललेलं, तेव्हा असलं म्हणजे डोळ्याला बांधलेलं आणि एक प्रकारे तापट स्वभाव असल्यामुळं करता का तसं काय?
तापट स्वभाव असल्यामुळे करतो किंवा धरणाला त्रास देतो मग, बाकीचं काय करीत नाही.
हा. बर. झोपताना करता का कसं काय, म्हणजे खाली नेताना फक्त बांधलेलं असते का?
नाही नाही, माघारी पळून गाडी आली की काढून घेतो फक्त, काय त्रास देत नाही काय नाही.
बर बर. काय पुष्पा आल्यापासून काय बदल काय झाले आयुष्यामध्ये, कसे?
तिथं नाव झालं, नानांच्यामुळे नाव झालं आणि पुष्पानंही नाव केलं आमचं.
हा. हा, कटगुण म्हटलं की पुष्पाचं नाव निघतं 100%.
कडगुणचं नाव नाव निघतं.